नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता वडके दांडेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat आणि पुढच्या अर्ध्या तासात फटाफट बातम्यांचा आढावा घेऊयात स्पीड न्यूजमध्ये. राज्यातील 12,711 ग्रामपंचायतींसाठी शुक्रवारी झालेल्या निवडणुकीची मतमोजणी आज होतीये. एकूण 2,14,000 उमेदवारांचं भवितव्य त्यात ठरणार आहे. ग्रामीण भागाच्या राजकारणाचा कणा मानल्या जाणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीत सरासरी 80% मतदान झालंय. 1523 ग्रामपंचायतींची निवडणूक ही बिनविरोध पार पडली. त्यात 26,178 उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. एकूण 46,921 प्रभागांमध्ये निवडणूक पार पडली. ग्रामपंचायतींची निवडणूक ही पक्षीय पातळीवर किंवा पक्षाच्या चिन्हावरती लढवली गेली नसली तरी राजकीय नेत्यांना आपला पाया भक्कम करण्यासाठी या निवडणुका महत्त्वाच्या असतात. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये 87 ग्रामपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या. त्यापैकी 23 ग्रामपंचायती बिनविरोध झाल्या. खेडमधील सर्वात मोठी 15 जागा असणारी ग्रामपंचायत ही भरणे असून खेडमध्ये आता 64 ग्रामपंचायतींमध्ये 157 प्रभागातील निवडणुकीसाठी 685 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. साताऱ्यामध्ये मतमोजणीची तयारी पूर्ण झाली आहे. थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात देखील अगदी झालेलीच आहे म्हणायला हरकत नाही. मतमोजणीनंतर येणाऱ्या निकालाकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. केंद्र सरकारनं केलेले 3 नवे कृषी कायदे आणि दिल्लीच्या सीमांवरील शेतकऱ्यांचं आंदोलन याच्याशी संबंधित याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सोमवारी म्हणजे आज सुनावणी होतीये. दरम्यान मंगळवारी होणाऱ्या बैठकीत शेतकऱ्यांनी ताठरपणा सोडावा असं आवाहन केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्रसिंह तोमर यांनी रविवारी केलं. राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी राज्याच्या आरोग्य विभागात 17,000 पदांची भरती करण्यात येणार असल्याचं म्हटलंय. या संदर्भात उद्या जाहिरात निघणार आहे. ग्रामविकासमधील आरोग्याशी संबंधित 10,000 आणि आरोग्य विभागातील 7,000 अशा एकूण आरोग्य विभागासाठी लागणाऱ्या 17,000 पदांची भरती केली जाणार आहे असं त्यांनी सांगितलंय. त्यापैकी सध्या 50% म्हणजे 8,500 पदांची जाहिरात उद्या येईल असं त्यांनी सांगितलंय. औरंगाबादच्या नामांतरावरून शिवसेना काँग्रेसमध्ये सामना रंगला असून काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी शिवसेनेला प्रत्युत्तर दिलंय. नामांतराचं राजकारण कोणाला प्रिय, 5 वर्ष सत्तेत असलेले ढोंगेपणा करत असल्याचं थोरात म्हणाले. तर औरंगाबादच्या नामांतराच्या मुद्द्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात धुरळा उडवला जातोय. शिळ्याकडीला ऊत आणून काही मंडळी आपला स्वार्थ साधू इच्छित आहेत असं थोरात म्हणाले. औरंगजेब प्रिय असेल तर कोपरापासून साष्टांग दंडवत म्हणत सामनामधून काँग्रेसला चिमटा काढलाय. सामनाच्या अग्रलेखातून संभाजीराजे यांच्या वधाचा संपूर्ण घटनाक्रमच काँग्रेसला ऐकवला गेलाय. औरंगजेबाच्या कोणत्याही खुणा निदान महाराष्ट्रात तरी ठेवू नयेत या मताचा मोठा वर्ग आहेच असं त्यांनी काँग्रेसला यातून ठणकावून सांगितलंय. त्यामुळे आता पुन्हा औरंगाबाद नामांतरणाच्या मुद्द्यावरून शिवसेना काँग्रेसमध्ये कलगीतुरा रंगलाय.
भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी बाळासाहेब थोरातांवर जोरदार टीका केली. सत्तेसाठी थोरात काहीही करतील, विकासाच्या गोष्टी करताना सत्ता जाईल ही भीती थोरातांच्या मनात असल्याचं दरेकर म्हणाले. सध्या राज्यामध्ये संभाजीनगरच्या नामांतराचा मुद्दा चांगलाच तापलाय. भाजप आणि मनसे या मुद्द्यावरून आक्रमक झाली आहे. सत्ताधारी शिवसेनेला यावरून कोंडीत पकडलं जात आहे. स्वतःच्या अहंकाराचा विषय येतो तेव्हा उखाड दियाची भाषा आणि आता संभाजीनगरचा राज्याच्या अस्मितेचा विषय येतो तेव्हा काँग्रेसला कोपरापासून साष्टांग दंडवत, सत्तेसाठी एवढी लाचारी कुठे फेडाल ही पापसारी असं म्हणत भाजप नेते आशिष शेलार यांनी शिवसेनेवरती निशाणा साधलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी नागपूरच्या राजभवनात राज्यपाल भगतसिंह कोश्यारींची भेट घेतली. राज्यपाल सध्या नागपुरात आहेत. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर राज्यपालांशी चर्चा केली. माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांनी नागपूरच्या राजभवनात राज्यपाल भगतसिंह कोश्यारींची भेट घेतली आणि यावेळी भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना विदर्भातील शेतकऱ्यांच्या समस्यांविषयी एक निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. कोकणातील बहुचर्चित सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाचा 23 जानेवारीचा मुहूर्त पुन्हा टळलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, खासदार विनायक राऊत, आमदार दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेत 23 जानेवारीला विमानांचं उड्डाण होणार नसल्याची माहिती दिली. काही तांत्रिक बाबी तसंच DGCIची परवानगी अजून मिळाली नसल्याची माहिती दिली. केंद्र सरकार हिमाचल प्रदेशच्या विकासासाठी कटिबद्ध असून हिमाचल प्रदेशात 5,000 कोटी रुपये खर्च करून एका मोठ्या टनेलच्या कार्याला सुरुवात करणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरींनी दिली. ते काल पदमगंधा प्रतिष्ठान नागपूरच्या वतीनं दिला जाणारा नलिनी बाळकृष्ण देवपुजारी स्मृती जीवन गौरव पुरस्कार स्वीकारताना मंचावरून बोलत होते. सैफ अली खान, डिंपल कपाडिया यांची वेबसिरीज तांडव ही शुक्रवारी रिलीज होताच नवा वाद सुरू झालाय. भाजपकडून संबंधित OTT platform विरोधात BKC police स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. तर जोवर कारवाई होत नाही तोवर संघर्ष चालू ठेवणार असल्याचा इशारा भाजपचे नेते राम कदम यांनी दिला. बलात्काराचा आरोप झालेले राज्याचे सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी भाजप आक्रमक झाली आहे. भाजपच्या महिला मोर्चातर्फे उद्या वांद्र्यातल्या उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनात भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा चित्रा वाघ देखील सहभागी होत आहेत. शिवसेना पश्चिम बंगाल विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी ट्विटरवरून दिली. उद्धव ठाकरेंसोबत चर्चा करून हा निर्णय घेतल्याची माहिती त्यांनी दिली. त्यामुळे संजय राऊत आता लवकरच कोलकाता दौरा करणार आहेत. पश्चिम बंगालमध्ये आता भाजपनंतर शिवसेना हिंदुत्वाचा मुद्दा मांडत निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहे.
कर्नाटक व्याप्त प्रदेश महाराष्ट्रातच आणणार असा पुनरुच्चार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलाय. सीमा लढ्यातील हुतात्म्यांना अभिवादन केल्यानंतर ते बोलत होते. बेळगाव लोकसभा पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बेळगावात जाहीर सभा घेत काँग्रेसवर जोरदार निशाणा साधला. ज्यांनी 70 वर्ष भारतावर राज्य केलं त्यांनी देशातली गरिबी का हटवली नाही असा सवाल त्यांनी काँग्रेसला केला. यावेळी त्यांनी काँग्रेसवर निशाणा साधत भाजपच्या प्रत्येक कामाला काँग्रेस विरोध करत असल्याचं म्हटलं. बेळगावमधील हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर जात होते. त्यांना कर्नाटक पोलिसांनी रोखून धरलं. यानंतर यड्रावकरांना माघारी फिरावं लागलं. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सीमा भागातील लढवय्यांनी बलिदान दिलं आणि त्याच हुतात्म्यांना अभिवादन करण्याचा कालचा हा दिवस होता. बेळगावमध्ये महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मराठी भाषिकांच्या वतीनं सीमा भागातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा बेळगावचा दौरा काल होता. त्यामुळे महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मराठी भाषिकांना दरवर्षी ज्या मार्गाने रॅली काढली जाते त्या मार्गावर परवानगी देण्यात आली नाही. त्यामुळे पर्यायी मार्गाने ही रॅली काढण्यात आली. बर्ड फ्लूच्या भीतीमुळे मांसाहारींनी माशांकडे मोर्चा वळवल्यानं घाऊक बाजारपेठेत मासे प्रति किलो 150 ते 250 रुपयांनी महागलेत. त्याचबरोबर डिसेंबर ते मार्च या थंडीच्या काळात मासे समुद्राच्या तळाशी जात असल्यानं कमी सापडतात. त्यामुळे माशांचे दर वाढल्याचं मच्छीमारांचं म्हणणं आहे. कराड तालुक्याच्या उत्तर भागातील हणबरवाडी इथे कोंबड्या अचानक मृत पावल्यानं खळबळ माजली आहे. संबंधित प्रशासनानं खबरदारी म्हणून हणबरवाडीपासून 10 किलोमीटर परिघ निर्बंधित क्षेत्र म्हणून घोषित केलाय. प्रभावित क्षेत्रामध्ये वाहनांना ये जा करण्यास मज्जाव करताना लोकांना खबरदारी घेण्याच्या सक्त सूचना देण्यात आल्या. आष्टी तालुक्यात बर्ड फ्लूचा धोका वाढलाय. 2 दिवसात 100 कोंबड्या आणि 2 कावळे मृत आढळल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी पशुवैद्यकीय पथक दाखल झालं असून त्यांचे सॅम्पल तपासणीसाठी पुण्यात पाठवण्यात आलेत. मृतांचे अहवाल आल्यानंतर मृत्यूचे कारण कळेल असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. नांदेड जिल्ह्यातील 2 गावात कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याचा अहवाल आल्यानंतर गावातल्या कोंबड्या आणि अंडी नष्ट करण्यात आली. मागच्या 8 ते 10 दिवसांपासून जिल्ह्यातील काही गावांमध्ये कोंबड्या, कावळे, बगळे मरण पावल्याच्या घटना घडल्यात. त्यानंतर या पक्ष्यांचे नमुने भोपाळमधल्या प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले. पुण्यातील मुळशी तालुक्यातील नांदे गावात बर्ड फ्लूचा शिरकाव झाला. इथे 10 किलोमीटर परिसरातील जवळपास 5000 पक्षी नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यापुढचे 3 महिने आता निर्जंतुकीकरण केलं जाणार आहे. या काळात आता बाहेरून पक्षी आणू किंवा घेऊ नये किंवा नेऊ नये असं आवाहन करण्यात आलंय.
पंढरपूरच्या मंगळवेढा तालुक्यातील जंगलगी गावामध्ये कोंबड्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळे झाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे जंगलगी परिसरापासून 1 किलोमीटर अंतरावरील सगळ्या कोंबड्या नष्ट करण्यात येत आहेत. शीघ्र कृती दलाच्या माध्यमातून शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावण्याचे आदेश जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी दिले. त्यामुळे मंगळवेढा तालुक्यात कोंबड्यांची वाहतूक, विक्री, बाजार, जत्रा आणि प्रदर्शनाला निर्बंध घालण्यात आले. राज्यामध्ये अनेक ठिकाणी बर्ड फ्लूचा प्रसार वेगानं होतोय, परंतु चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात अजून तरी एकाही पक्षाला बर्ड फ्लूची लागण झालेली नाही. त्यामुळे ताडोबा पर्यटकांसाठी अद्याप सुरक्षितच आहे. ताडोबात 320 प्रकारचे पक्षी आढळतात. बर्ड फ्लू राज्यामध्ये आल्यापासून या सर्व पक्ष्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी ताडोबा कोर आणि बफर क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निर्देश देण्यात आले. रोज त्यांची माहिती वरिष्ठांना दिली जाते. नाशिकमध्ये धक्कादायक घटना घडली असून वृक्षाची केलेली कत्तल सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. कॉलेज रोडवरील डिसुजा कॉलनीतील वृक्ष तोडण्यात आले असून कटर मशीननं भल्या पहाटे केलेली वृक्षतोड नाशिकमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. या कत्तलीबाबत महापालिका उद्यान विभागाकडून पुढील तपास सुरू आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या घुग्घुस शहरातल्या शांतीनगर भागात धक्कादायक घटना घडली. शेतात पती पत्नीचा मृतदेह आढळला. दोघांचाही मृत्यू विजेचा शॉक लागून झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. चंद्रपुरातील दुर्गापूर कोळसा खाण परिसरात एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळला. मृत व्यक्तीचं वय अंदाजे 35 ते 40 वर्ष असून त्याची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्राथमिक अंदाजानुसार जनावरांच्या हल्ल्यात इसमाचा मृत्यू झाल्याची शक्यता आहे. वन विभाग आणि दुर्गापूर पोलीस याचा तपास करतायत. जिल्ह्याच्या मालेगाव शहरातील महाराष्ट्र बँकेचे एटीएम फोडण्याचा चोरांचा प्रयत्न फसला. गस्तीवरील पोलिसांमुळे चोरांचा हा प्रयत्न फसला असून चोरटे पसार झालेत. हे एटीएम शहराच्या मध्यवस्तीत असून पहाटे 2 ते 3च्या दरम्यान एका कारमध्ये आलेल्या चोरांनी एटीएम मधल्या सीसीटीव्ही आणि लाईट काढले. त्यानंतर एटीएम काढण्याचा प्रयत्न केला, मात्र गस्तीवरील पोलिसांची चाहूल लागताच या सगळ्या चोरांनी तिथून पळ काढला. अंबरनाथमध्ये एक मालवाहू ट्रक उलटला. शहरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर महामार्गावरती हा अपघात झाला असून यात जीवितहानी झाली नसून ट्रक चालक फरार झालाय. या अपघाताची माहिती मिळताच अंबरनाथ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. सध्या ट्रक चालकाचा शोध सुरू आहे. कोल्हापुरातील पन्हाळा तालुक्यात एका चिमुकलीचं स्वागत चर्चेचा विषय ठरलाय. पन्हाळा तालुक्यातल्या चावरे गावात एक आगळावेगळा कार्यक्रम पार पडला. चिमुकल्या तीर्थाचं स्वागत तिच्या वडील आणि आजोबांनी चक्क हत्तीवरून केलं. दीपक महाडिक आणि दीपिका महाडिक या दाम्पत्याला कन्यारत्न प्राप्त झालं. दीपिका या बाळंतपणानंतर माहेरी होत्या, पण ज्यावेळी त्या चिमुकल्या तीर्थासोबत आपल्या सासरी आल्या त्यावेळी चक्क तीर्थाची गावातून हत्तीच्या अंबारीमधून मिरवणूक काढण्यात आली.
ऐतिहासिक वारसा स्थळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा पुनर्विकास करून चेहरा मोहरा बदलण्याचा निर्णय रेल्वेनं घेतलाय. CSMT इमारत आणि परिसराचा पुनर्विकास हा खासगी विकासकांमार्फत केला जाणार असून या प्रकल्पात रुची दाखवणाऱ्या कंपन्यांकडून विनंती प्रस्ताव मागवण्यात आले होते. त्यासाठी 10 आघाडीच्या कंपन्यांनी पुनर्विकासात रुची दाखवली आहे. कोरोना रुग्णांच्या संख्येत होणारी घट आणि लसीकरणाची सुरुवात या बाबी विचारात घेऊन मुंबईमध्ये खासगी वाहनातून मास्क विना प्रवास करण्यास मुभा देण्यात आली आहे. मात्र सार्वजनिक वाहनांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मास्क बंधनकारकच आहे. खासगी वाहनांमधून मास्क विना प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर दंडात्मक कारवाई करू नये असे आदेश मुंबई महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी क्लीनअप मार्शलला दिलेत. त्यामुळे आता खासगी वाहनातून विदाऊट मास्क प्रवास करता येणार आहे. चंद्रपूरचे माजी खासदार हंसराज आहेर यांनी खासदार बाळू धानोरकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे. बाळू धानोरकर यांची भाषा म्हणजे विकृत मानसिक चाळ आहे. धानोरकर यांना हा विजयाचा उन्माद आहे. देशाच्या पंतप्रधानाला आव्हान देण्याची त्यांची ऐपत नाही. त्यांनी आधी आपल्या राष्ट्रीय पक्षाची स्थिती पाहून घ्यावी. विरोधी पक्षाचा नेता बनवायची यांची ताकद नसल्याची टीका हंसराज आहेर यांनी केली. खासदार बाळू धानोरकर यांनी मोदींना वाराणसीतून हरवणार असल्याचं विधान केलं होतं. त्यावरती आहेर यांनी टीका केली. नागपूरमध्ये गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या हस्ते बॉडी वॉर्न कॅमेराचं वाटप करण्यात आलं. 5 महिला आणि 5 पुरुष वाहतूक पोलिसांना 200 बॉडी वॉर्न कॅमेऱ्यांचं वाटप करण्यात आलं असून पोलीस विभागात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 10 अधिकाऱ्यांचा गृहमंत्र्यांच्या हस्ते सत्कार देखील झाला. तसंच देशमुख यांच्या हस्ते वाहतूक नियमांच्या पुस्तकांचं लोकार्पण झालं. पुसेगावात बाहुबली भगवानांची राज्यातील सर्वात मोठी मूर्ती स्थापन केली जाणार आहे. यासाठी लागणाऱ्या 70 फुटी भव्य पाषाणाचं रिसोडमध्ये आगमन होता. शहरातील शेकडो जैन बांधवांनी धार्मिक विधींसह त्याचं स्वागत केलं. या 70 फुटी ग्रेनाइटमधून 31 फूट उंचीची भव्य मूर्ती साकारण्यात येणार असून हे 70 फुटी भव्य पाषाण राजस्थानमधून आणण्यात आलंय. लातूरचे जिल्हाधिकारी पृथ्वीराज बीपी यांनी उदगीरच्या किल्ल्यात हातात झाडू घेऊन स्वच्छता केली. उदगीर नगरपालिकेच्या स्वच्छता मोहिमेत जिल्हाधिकाऱ्यांनी सहभाग घेऊन स्वच्छतेसाठी सर्वांनी पुढे यावं आणि स्वच्छता ठेवण्याचं आवाहन केलं. आणखी काही अशाच बातम्या पाहूयात एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत राहा News18 Lokmat. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये स्वागत. पुन्हा पाहूयात स्पीड न्यूज. या वर्षाच्या मध्यात ब्रिटनच्या किनारी भागात कॉर्नवॉल इथे होणाऱ्या G7 राष्ट्रांच्या परिषदेसाठी ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी त्यांचे भारतीय समपदस्थ नरेंद्र मोदी यांना निमंत्रण दिलंय. ही उच्चस्तरीय परिषद 11 ते 13 जून या कालावधीत ब्रिटनच्या अध्यक्षतेखाली होणार आहे.
आरोग्य मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार देशात पहिल्याच दिवशी सर्वाधिक लोकांना लस देण्यात आली. भारतात पहिल्या दिवशी एकूण 2,07,229 कोविड योद्ध्यांना लस टोचण्यात आली. दिवसभरात सर्वाधिक लोकांना लस देण्याचा हा जागतिक विक्रम ठरलाय आणि महत्त्वाची बाब म्हणजे भारतानं अमेरिका, युके आणि फ्रान्सलाही मागे टाकलंय. राजस्थानमधील अलवार इथे मोबाईलच्या दुकानावर दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांना अटक झाली आहे. पोलिसांनी या आरोपींना ताब्यात घेतलंय. उत्तर प्रदेशातील झाशी इथे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्ट्रॉबेरी फेस्टिव्हलचं आयोजन केलंय. या फेस्टिव्हलमध्ये विविध प्रकारच्या स्ट्रॉबेरींचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. हे पाहण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. यंदाच्या वर्षात सोन्याचे दर आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त होते. 2020 मध्ये सोन्याच्या दरात 28% वाढ झाली होती. कोरोना विषाणूच्या लसीकरणाला सुरुवात झाल्यानं सोने चांदीच्या किमतीमध्ये वाढ झाली आणि यावर्षी सोनं प्रतितोळा 60,000 रुपयांची पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. कंगना रनौतवर तिसऱ्यांदा चोरीचा आरोप करण्यात आलाय. एका लेखकानं कंगनावर पटकथा चोरल्याचा आरोप केलाय. लेखक आशिष कौल यांनी कंगनावर आरोप केलेत. काही दिवसांपूर्वी कंगनानं Manikarnika Returns the Legend of Jidda या सिक्वेलची घोषणा केली. दरम्यान लेखक आशिष कौल यांनी कंगनावर दिदा या पुस्तकातून ही कथा घेतल्याचा आरोप केलाय. तसंच त्यांनी कंगनाला कायदेशीर नोटीस देखील पाठवली आहे. अभिनेत्री प्रियांका चोप्रानं लसीकरणासाठी शुभेच्छा दिल्या. जगातील सर्वात मोठी लसीकरण मोहीम भारतात सुरू झाली आहे. भारतीय अधिकारी, चिकित्सा आणि सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना माझ्याकडून शुभेच्छा असं प्रियांकानं आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांना मदत करणाऱ्या सर्व कोरोना योद्ध्यांचे आम्ही आभारी आहोत असं प्रियांकानं आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. भारतीय शास्त्रीय गायक संगीतकार उस्ताद गुलाम मुस्तफा खान यांचं निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालंय. खान यांची सून नम्रता गुप्ता खान यांनी त्यांच्या निधनाची बातमी सोशल मीडियावर दिली. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता अलानो कियोटन गॅबला क्युकस यांचं देखील निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. उपचारादरम्यान शनिवारी त्यांची प्राणज्योत रात्री मालवली आणि ओलानो कियोटनच्या निधनामुळे बॉलिवूड सिनेसृष्टीमध्ये शोककळा पसरली आहे. आणि या स्पीड न्यूज सोबतच या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News18 Lokmat.